श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे अंतर्गत रूट मार्च व फ्लॅग मार्चचे आयोजन करण्यात आले. 22 मार्च 2025 रोजी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास दृढ करण्याच्या उद्देशाने श्रीरामपूर पोलीस ठाण्याच्या वतीने आज सकाळी 11:30 वाजता रूट मार्च आणि फ्लॅग मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या मार्चचे नेतृत्व 102 बटालियन द्रुत कार्य बल RAFच्या सहाय्यक कमांडर श्रीमती प्रियंका सिंह परिहार यांनी केले. त्यांच्यासोबत निरीक्षक श्री दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी श्री संतोष दुधाने तसेच 34 पोलीस कर्मचारी सहभागी झाले. याशिवाय श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री नितीन देशमुख यांच्यासह त्यांच्या टीमनेही या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. श्रीरामपूर शहरातील रूट मार्च हा श्रीरामपूर शहरपासून रूट मार्चने मेन रोड, राम मंदिर चौक, गिरमे चौक, शिवाजी रोड, वार्ड नंबर 2, मौलाना आझाद चौक, गौसिया मस्जिद, दशमेश चौक आणि सैदबाबा चौक मार्गे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन परत असे मार्गक्रमण केले. याविषयी माहिती दिली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी.
श्रीरामपूर शहरात साजरे होणारे आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज रोजी श्रीरामपूर शहरामध्ये RAF Taloja येथील तुकडी नंबर 102 तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विविध संवेदनशील ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये RAFचे 6 अधिकारी आणि 42 जवान तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे 5 अधिकारी आणि 12 जवान असे सामील झालेले होते. सर्व संवेदनशील ठिकाणी रूट मार्च करण्यात आला असून त्याबाबतून पोलीस यंत्रणा कुठल्याही परिस्थितीशी निपटण्याशी सज्ज असल्याबाबत नागरिकांना संदेश देण्यात आलेला आहे. याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की आपण पोलीस दल आपल्या सुरक्षेसाठी सज्ज आहे. आपणही आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहात परंतु शिस्तीत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू न देता साजरा करावा असे मी आवाहन करतो.
या फ्लॅग मार्चचा मुख्य उद्देश कायदा व सुव्यवस्था राखणे तसेच पोलीस प्रशासन आणि द्रुत कार्य बलाच्या तत्परतेचे संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा होता. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. द्रुत कार्यबल आणि स्थानिक पोलिसांच्या समन्वयातून पार पडलेली ही विशेष मोहीम शांतता आणि सुव्यवस्था टिकवण्याच्या उद्देशाने महत्त्वपूर्ण ठरली आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.